रुपये दोन हजार. आता तो दंड आहे रुपये दहा हजार आणि तीन महिने शिक्षा. फोटो काढणारी मशीन आहे, ते फोटो तुम्हाला डिनाय करताच येत नाही. ऑनलाईन पद्धतीने काढलेला असते, तुमच्या ॲटोचा नंबर असते, तुमचा माणूस असते त्याच्यात, त्याच्यामध्ये डिनाय होत नाही. आम्ही आता मला वर्ष झाले, तुमची परिस्थिती पाहून आम्ही आतापर्यंत या इतक्या खोलात गेलो नाही, पण इथून पुढे आम्ही सहासष्ट एकशे ब्याण्णवच्या केसेस करणार. त्याच्यानंतर आहे, तुम्ही चालकाच्या बाजूला माणूस बसवता, फ्रंट सीट. फ्रंट सीटचं मोटरवाहन कायदा जो आहे त्याच्यानुसार असे नियम आहेत. पहिल्या वेळेस जर, पहिल्या वेळेस जर नियमाचं उल्लंघन झालं तर रुपये पाचशे रुपये दंड आहे आणि दुसऱ्या वेळेस जर उल्लंघन झालं तर रुपये दीड हजार. आता तुम्ही म्हणसाल आम्हाला कसं कळत पहिली एक दुसऱ्या आहे, ती मशीनच आम्हाला सांगते. ती जी ई चलन मशीन आहे तीच आम्हाला सांगते. म्हणजे माणसाला डोकं वापरायचं काम फार कमी ठेवले त्याच्यात. त्याच्यामुळे ते फ्रंट सीट बंद करा. तुमच्या दहा वीस रुपयासाठी त्याला गाडी कंट्रोल होत नाही, अपघात होते, कोणी मरते, कोणी
दूसरे ऑटो वाले पे के लिए पाँच पाँच हजार रुपए की पावती आएगी. नहीं नहीं, एक पावती पाँच हजार की मारेगी और दूसरी पावती भी मारे तो पाँच हजार की मारेंगे. तो अभी चालू देखो,
एखादी पावती पेंडिंग रखे तो ठीक है, उतना कोई लोड नहीं आता हम पे, लेकिन उसमें क्या होता, नंबर पेंडिंग चलन का नंबर एक रहता है. फिर तुम अगर पाँच पाँच सौ के चार पावतियाँ फाड़ेंगे तो हमको बोलने को होता है कि हमने चार चलन क्लियर किए. अब जो बड़ी पावती है समझो पाँच हजार की, वो आखिरी पे भरो तुम फिफ्टी परसेंट.
आज जी वाहन चालक मालक यांची बैठक घेण्यात आलेली आहे, त्यामागचा उद्देश काय?
आपल्याकडे आता हायवे पूर्ण झालेला आहे आणि हायवेवर अपघाताचे प्रमाण वाढत आहे. नागरिकांच्या सुरक्षितता बाबत ऑटो चालक जे आहेत त्यांना नियमांची जाणीव करून देणे आणि अपघाताची संख्या कमी करणे हा त्यामागचा उद्देश आहे. त्याचबरोबर मोटर वाहन कायदा जो आहे त्याचे पालन करणे हा त्यामागचा उद्देश आहे.
आज जे वाहन चालक आणि मालक आले होते, त्याच्यामध्ये अं, बऱ्याचशा काही त्रुटी सुद्धा दिसत आहेत त्यांच्या बाबतीत. तर पुढील कारवाई कशा पद्धतीने?
आम्ही वाहन चालवण्यासाठी जे आवश्यक घटक आहेत जसे की चालकाचं ड्रायव्हिंग लायसन्स म्हणजे ॲक्टिव्ह पाहिजे, म्हणजे सुरू पाहिजे. त्याचबरोबर गाडीची पी you see पाहिजे, गाडीचं रजिस्ट्रेशन व्हॅलिड पाहिजे, म्हणजे वैध पाहिजे, ते ते त्याचा पिरियड संपलेला नसावा, ते रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे. या सर्व ज्या गोष्टी आवश्यक गोष्टी आहेत, गाडीचं फिटनेस इत्यादी, त्या ऑटो चालकांना मालकांना समजून सांगण्यात आलेलं आहे, जेणेकरून अपघात होणार नाही, हा त्यामागचा उद्देश आहे.
वाहनधारकांना बस स्टॉप किंवा बस स्टॉप परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं ठिकाण नाही या संदर्भामध्ये त्यांच्याकडून काही कंप्लेंट आलेली आहे आणि यामुळे या वाहनधारकांमुळे किंवा वाहनांमुळे नागरिकांना त्रास होतो, या बाबतीमध्ये काही उपाययोजना?
यामध्ये लोकांच्या म्हणजे नागरिकांच्या प्रचंड तक्रारी आहेत. त्या अनुषंगाने आपण कारवाईचे मोठे मोठे ड्राईव्ह घेतलेले आहेत. नियमितपणे ऑटो चालकावर कारवाई करणे, कलम दोनशे पंच्याऐंशी बी एन एस प्रमाणे गुन्हे दाखल करणे, ह्या कारवाईचं आपलं सातत्य सुरू आहे. तरी पण काही मुजोर ऑटो चालक जे आहेत ते वारंवार नियम तोडतात, म्हणून आज त्यांना समजून सांगण्यात आले, ऑटोचं जे स्टॉप आहे ते कुठल्याही वर्दळीच्या ठिकाणी ते त्यांना देता येणार नाही. ते बसस्टँडपासून दोनशे मीटर दूर असलं पाहिजे. या त्यांनी त्यानिमित्ताने त्यांनी तसे स्टँड बघावे. त्यामध्ये मग आम्ही आणि बस स्थानकाचे अधिकारी अंतिम निर्णय घेऊ.
धन्यवाद.